नमस्ते. श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सी बी एस ई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब दिग्रस शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान, चाणक्य इंटरनेशनल स्कूल. शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ दो हज़ार पच्चीस छब्बीस के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras काटी रस्ता ते पुसद बायपास पर्यंत रेल्वेच्या तीन उड्डाण पुलाच्या कामाची प्रगती वाढली. वर्धा नांदेड कधी रेल्वे मार्ग सुरू होणार याचे दिग्रसकरांना कुतूहल. वर्धा नांदेड या रेल्वे मार्गाचे काम दिग्रस रेल्वे स्टेशनपर्यंत प्रगतीपथावर आहे. दिग्रस येथील काटीकडे जाणारा रस्ता ते पुसद बायपास रस्त्यापर्यंत रेल्वेच्या तीन उड्डाणपुलाची निर्मिती प्रगतीपथावर आहे. काटी या गावी जाणाऱ्या रस्त्यावरील उड्डाणपूल तयार झाला असून या उड्डाणपुलाला लागून सुद्धा उड्डा एक उड्डाणपूल प्रगतीपथावर आहे. तर धावंडा नदीवरील पुलाचे सुद्धा काम जलद गतीने सुरू असून दिग्रस पुसद पुसद रस्त्यावरील उड्डाणपुलाच्या कामाला सुद्धा सुरुवात झाली आहे. त्यामुळे वर्धा नांदेड रेल्वे दिग्रसपर्यंत तरी लवकरात लवकर सुरू व्हावी अशी दिग्रसकरांची मागणी आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.